वंचित बहुजन आघाडी च्या वतीने आज आपण केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाला Atpadi तालुक्यातून सर्व समाज बांधव या ठिकाणी आले, त्याबद्दल मी सर्वांचे स्वागत आणि आभार व्यक्त करतो. या ठिकाणी भरपूर वक्ते आहेत, सर्वांनी निषेध व्यक्त केला, सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले, परंतु आपल्या Atpadi तालुक्याबद्दल एक प्रश्न आहे, तो मी या ठिकाणी हायलाइट करू इच्छितो. आपल्या अण्णाभाऊ साठे चौकामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर बचत भवन आहे. एक चार ते पाच महिन्यापूर्वी आमच्या समाज बांधवांनी त्याच्यावर त्याची वाईट अवस्था झाली होती, त्यासाठी अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं केली, त्यासाठी एकवीस लाख रुपये निधी मंजूर करून आणला. परंतु इथला भाजप आणि शिवसेना सरकार ते दुरुस्त झाल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचं कटकारस्थान करून त्याचं खाजगीकरण करू पाहते. तर मी इथल्या आमदार, खासदार, बीडीओ आणि जो कोणी ठेकेदार असेल त्यांना विनंती वजा इशारा करतो, जर या वास्तूचं खाजगीकरण करण्यात आलं, त्यामध्ये कुठला उद्योग उभारण्यात आला तर तो उद्योग आम्ही उद्ध्वस्त करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.